स्नेह पुरस्कार आज या ठिकाणी मला दिला, तो मी नम्रपणे स्वीकार केलेला आहे. खरं म्हणजे कार्यकर्त्याचा हा सन्मान आहे आणि म्हणून तळागाळामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला तो मी समर्पित केलेला आहे. अतिशय समर्पित भावनेने काम केल्यानंतर अशा प्रकारचे पुरस्कार मिळतात आणि म्हणून मी त्यांनी ब्राह्मण सेवा संघाचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवादही देतो.
काही शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या मदतीचं स्टेटस काय आहे?
हा.
दिवाळीचा सण अगदी एक आठवड्यावर आलाय.
दिवाळीचं
आणि
शेतकऱ्यांना वाऱ्यावर आमचं महायुती सरकार सोडणार नाही, शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही हे मी सांगितलं होतं आणि तो शब्द आम्ही पाळलेला आहे. मुख्यमंत्री स्वतः, मी, अजितदादा आम्ही निर्णय घेतला आणि 32,000 कोटीचं पॅकेज जाहीर केलं. दिवाळीपूर्वी त्याच्यातले पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जातील आणि बिलकुल त्यामध्ये शेतकऱ्याला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही हा जो शब्द आम्ही दिलेला आहे तो शब्द आम्ही पाळलेला आहे.
भाई भाई धंगेकर तुमच्या सोबत आहेत, रवींद्र धंगेकर, त्यांना काही तुम्ही समज दिले का?
सांगितलं का काय भाई त्यांना?
कारण फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की त्यांच्या बॉसला त्यांची कंप्लेंट करू.
मित्रपक्ष आहेत असं विसर पडलाय त्यांना.
धंगेकरांशी माझं बोलणं झालेलं आहे.
हा
धंगेकरांना मी सांगितलेलं आहे की महायुतीमध्ये दंगा नको,
हा हा
पण त्यांनी जे सांगितलं की पुण्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे, सर्वसामान्य गोरगरीब जनतेला कुठलाही त्रास होता कामा नये, पुण्यामध्ये मुली बाळी नागरिक निर्भयपणे त्यांना फिरता आलं पाहिजे, कायदा सुव्यवस्था राखली गेली पाहिजे.
हा हा हा.
आणि म्हणून मी एवढंच सांगतो की गुन्हेगाराला क्षमा नाही, गुन्हेगार कोणी असू द्या त्याला पाठीशी घातलं जाणार नाही. आणि पुणेकर जनतेला ज्या अपेक्षा आहेत या ठिकाणी गुन्हेगारी मुक्त पुणे याप्रमाणे धंगेकरांचं देखील तेच म्हणणं होतं. आणि म्हणून शेवटी आम्ही सरकार म्हणून कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करणं ही आमची जबाबदारी आहे. सर्वसामान्य नागरिकाला कुठलाही भय वाटता कामा नये, भीती वाटता कामा नये, अशा प्रकारची अपेक्षा त्यांची आहे. म्हणून या ठिकाणी पोलीस आयुक्तांशी देखील माझी चर्चा झालेली आहे. कुठल्याही गुन्हेगाराला पाठीशी घातलं जाणार नाही, कुठल्याही गुन्हेगाराला माफ केलं जाणार नाही.
भाई, सीपी जे आलेत अमितेश कुमार, ते कुठेतरी कमी पडतात असं वाटतं का? आल्यानंतर त्यांनी एकदम डॅशिंग मध्ये या सगळ्या गुंडांची परेड काढली, मात्र आता कुठेतरी फेल ठरतायत ते.
बिलकुल यामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम पोलीस करतायत. मुख्यमंत्र्यांकडे गृह खाता आहे आणि गृह विभाग पूर्णपणे सक्षमपणे या ठिकाणी जे गुंडागर्दी करतील, जे इथे बळाचा वापर करतील, लोकांना भयभीत करण्याचं काम करतील, त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. कोणालाही सोडलं जाणार नाही.
दादा, ठाकरे, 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 ठाकरे बंधू, ठाकरे बंधू, ठाकरे बंधू,
भाई, रोहित पवारांनी फोटो दाखवले तुम्ही. नाही ना,
ए काढा काढा, ए निखिल काढ, विजुअल घे, ए विजुअल घे, विजुअल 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 घे, मला विजुअल घे.
ए विचल घे, विचल घे, विचल विचल घे ना अर्ध बायका.
ए पुढे अमोल, पुढे येऊन विजुअल घेते. काढ काढ, जा जा लवकर जा. हा ते मोनोपॉड लावूनच विजुअल घे. हे थांब, देतो किरण दादा, देतो थांब.
बघू अरे झाले ना तुमचं एक ना.
अरे मला हलताच ना भाई,
अरे वायरमुळे हलता येत नाही.
वायर आहेत रे सगळ्यांचे.
ऐका ना सर, सर आमची ऐका ना सर, 100% पक्के स्वरूपाचे घर, एक मिनिट थांबा. 100% पक्के स्वरूपाचे घर असताना सुद्धा तिथं विकसक आपल्या फायद्यासाठी साधारण 600
ए कोणी मोबाईल टाकला?
2009 साली दिली.
9 साली दिले सर. एक उदाहरण देतो. माझ्या वडिलांची परमिशन घेतली होती. वडील वारून 8 वर्ष झाले. आता तीच परमिशन परत दाखवत आहेत आम्हाला.
सांगून नाही घेतलेलं आम्हाला काय धोका देऊन
तुमचा तुमच्या इच्छेच्या विरुद्ध कुठलाही निर्णय होणार
तेवढंच पाहिजे आम्हाला.
स्थानिक गुंडांमार्फत सरे घेतलेले आहेत.
तुम्ही आता घरात राहताय?
हो, राहतो.
तुम्हाला काढले का?
नाही, काही काही लोकांना प्रयत्न करतायत.
2 मिनिटं ऐका. SRAच्या सीओला मी स्वतः सांगतो, खडके आहे ना तो सतीश खडके.
तेवढंच आमच्या
अरे फोन पडला रे.
एक मिनिट आवाज करू नका.
हो, 2 मिनिटं थांबा.
हॅलो.
खडके इथं शाहू वसाहत परिसरातली लोक आलेले आहेत माझ्याकडे, त्यांच्यावर काहीतरी अन्यायकारक SRA प्रकल्प लादलेला आहे. तर ताबडतोब कोण तुमचे लीडर कोण आहेत?
नितीन सांगवे, नितीन सांगवे, कार्तिक ढमढेरे.
नितीन सांगवे, कार्तिक ढमढेरे येतील. हा, तो जोर जबरदस्तीने कोणी तिथं जर काम करत असेल तर तातडीने त्याला स्थगित करा, ताबडतोब स्थगिती करा आणि हा प्रकल्प लोकांच्या परमिशनच्या बिगार पुढे जाणार नाही. लोकांना नको असेल तर रद्द करा, ताबडतोब स्थगिती द्या त्याला.
कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला?